देशात गणरायांचं आगमन झाल्यानंतर सर्वच ठिकाणी आनंदाचं वातावरण तयार झालं आणि अशा वाना वातावरण आनंदाच्या वातावरणामध्ये जनेश्वर प्रतिष्ठान व त्याचे अध्यक्ष प्रशांत भाऊ व त्यांचे सर्व सहकारी हे नेहमीच एक आगळावेगळा कार्यक्रम आणि एक कायम सांस्कृतिक कार्यक्रमाच्या दृष्टिकोनातून त्यांचे प्रयत्न असतात आणि त्या दृष्टिकोनातून वाटचाल पण असते. तर सर्वप्रथम मी सर्व मंडळाच्या सदस्यांना सर्वांनाच खूप सारे शुभेच्छा देतो. त्यांचे सर्व विघ्न दूर व्हावेत, या शहरातील देशातील सर्व नागरिकांचे विघ्न दूर व्हावेत अशी मी प्रार्थना करतो. आणि राहिला प्रशांत भाऊंचा विषय, तर मला नेहमीच वाटतं की तरुणांनी नगरपालिकेत कुठंतरी त्यांना वाव मिळाली पाहिजे, त्यांना संधी मिळाली पाहिजे. आणि ज्या माणसाला एक सांस्कृतिक कार्यक्रम असू, काही सेवाभावी कार्य काम असू किंवा जनतेची सेवा करण्याची जशी संधी मिळेल तशी ते सोडत नाही आणि अशा माणसाला संधी मिळायलाच हवी. आणि मी शंभर टक्के खात्री देतो की ह्या वेळेस सुजयदादा असतील, नामदार साहेब असतील, नक्कीच अशा लोकांना जे बरेच दिवस झाले जे एका म्हणजे त्यांना संधी मिळत नव्हती त्यांना संधी मिळण्याचे संकेत आता मिळत आहेत. आणि शंभर टक्के यावेळेस नगरपालिकेत असे तरुण आणि तडफदार आणि नवीन चेहरे बघायला मिळतील यात कुठली शंका नाही. नाही असं काही नाही, थांबायला तयार आहेत, पण नवीन तरुणांनी हे शहर हातात घेण्या एवढी क्षमता त्यांनी तयार केली पाहिजे. आणि ज्यावेळेस ते क्षमता त्यांची तयार होईल आणि आमच्यासारख्याला खात्री होईल की चला ठीक आहे, आता हे शहर संभवू शकतात, कारण हे शहर कसं आगळं वेगळं शहर आहे आणि या शहरामध्ये सर्व जाती धर्माचे लोक राहतात. इथं रोज हॉटस्पॉट आहे, नेहमी वेगवेगळे विषय समोर येत असतात आणि हे सगळे विषय हाताळत असताना ती क्षमता असायला पाहिजे. उद्या काही प- परिस्थिती तयार झाली तर जसं आम्ही ज्येष्ठ लोक आल्यानंतर वातावरण शांत होतं, तसं वातावरण शांत करण्याची यांनी ती क्षमता ठेवली पाहिजे. आणि असं काही नाही की आम्हीच किंवा आमच्या वयाच्याच लोकांनी कायम शिर्डीवर अधिकार अं, गाजवला पाहिजे. तर आम्ही मागं राहायला तयार आहोत, आम्ही थांबायला तयार आहोत. फक्त फक्त
तुम्ही सांगितलं की
हे बघा, हे बघा, हा?
तुम्ही मार्गदर्शक व्हा.
तुम्ही युवकांची फळी तयार करा असं.
ऐका ऐका, फळी युवकांची युवकां युव- युवकांची फळी ही तयार करण्यासाठी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला जेवढे प्रयत्न करता येईल तेवढे करणार आहे. आणि मी तर म्हटलंच ना की ह्या वेळेस नगरपालिकेत तरुण चेहरे बघायला मिळतील. याचा अर्थ असा आहे की माझा पाठिंबा आहे आणि माझं सहकार्य आहेच ना, प्रश्नच नाही काही. हा, पण समजा कसं की एखादा ज्येष्ठ पाहिजे हो तुमच्यात तर घ्या बा आम्हाला.
खुशखबर, खुशखबर! गणेशोत्सवानिमित्त खरेदी करा लेटेस्ट स्मार्टफोन व होम अप्लायन्सेस, तेही भव्य ऑफरसह. आपल्या क्रेडिट कार्डवर नो कॉस्ट एम आय आणि कॅशबॅक ऑफर, तसेच मोबाईलसाठी भव्य एक्सचेंज ऑफर, सर्व वस्तूंवर फायनान्स सुविधेसह खरेदीवर आकर्षक भेटवस्तू. त्यामुळे त्वरा करा, आजच भेट द्या गंगवाल अँड सन्स, शिर्डी. आमच्या असंख्य ग्राहकांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार. गणेश गणेशोत्सव निमित्त आपल्याकडे लेटेस्ट स्मार्टफोन व होम अप्लायन्ससाठी भव्य ऑफर चालू आहे व प्रत्येक वस्तूवर नो कॉस्ट ई एम आय व क्रेडिट कार्डला कॅशबॅक ऑफर चालू आहे आणि मोबाईलसाठी सुद्धा एक्सचेंज सुविधा उपलब्ध आहे व प्रत्येक वस्तूवर आकर्षक गिफ्ट भेटणार आहे. तर आजच भेट द्या आपल्या गंगवाल अँड सन्स शिर्डी शाखेला व मनसोक्त खरेदी करा व आम- आपल्या असंख्य ग्राहकाला गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, एमएसईबी पोल कनेक्शन, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गे शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.